महाराष्ट्राला विभंडनात्मक कविता असो किंवा लिखाण असो, हे काही नवीन नाही. आजपर्यंत गेली अनेक वर्ष झालं राजकारणी असतील किंवा समाजकारणामध्ये असे अनेक लेखक होऊन गेले, कविताकार होऊन गेले की ज्यांनी अनेकदा लेखन केलेलं आहे, अनेकदा विडंबन केलेलं आहे, टीका केलेलं आहे. मात्र ते आजपर्यंत हसत खेळत त्या कविता घेतल्या जायच्या. मात्र गेल्या 2 दिवसांपूर्वी Kunal Kamra यानं त्याच्या विडंबनात्मक गीतातून उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर टार्गेट केलं. ठाण्यातला रिक्षावाला, कोके गद्दार असे शब्द वापरले. त्यावरूनच आता कुठेतरी महाराष्ट्रामध्ये एक नवीन वाद पेटताना दिसतोय आणि याच विषयी बोलण्यासाठी माझ्यासोबत आहेत उद्धव ठाकरे यांच्या Shivsena चे शिवसैनिक जे आहेत ते आहेत. ताई, तू ती कविता ऐकली Kunal Kamra जे बोलले ते, तुला त्यात काय चुकीचं वाटतं?
ऐकली ना कविता, ऐकली. काहीच नाही. त्यांना एवढं राग येण्याचं कारण काय? त्याच्यावर वैयक्तिक टीका ही कुणावरच केलेली नाहीये. त्यामुळं एवढं त्यांनी जी तोडफोड केली याला जबाबदार कोण आहे? त्या सामान्य एका कलाकाराचं नुकसान भरपाई देणार आहेत का हे लोक? ह्याच्यामध्ये संविधानाने, भारत सरकारनी हा अधिकार दिलेला आहे, अभिव्यक्ती स्वातंत्र्य त्याचं नाव आहे. त्यांना जर त्याचं माहीत नसेल तर त्यांनी ह्याच्याबाबत संविधान चाळावं. त्याच्यामध्ये सर्व बाबी दिलेल्या आहेत की आपण कुणावरही टीका करू शकतो, ही महाराष्ट्राची परंपरा आहे. त्याच्यात काहीही चुकीचं असं त्यांनी केलेलं नाही अशी आमची भावना आहे.
तर काही चुकीचं केलं नाही, मात्र आता असं वाद सुरू झाला की त्याचं ऑफिस देखील फोडण्यात आलं म्हणजे शिंदेच्या Shivsena कडून.
हो, मग हे त्यांना लोकांनी दिलेलीच नाहीये. जी सत्ता आहे ना ती त्यांनी ओढून घेतलेली आहे. त्याचं त्यांना सर्वसामान्य लोकांचं काही पडलेलं नाहीये. त्यांना फक्त त्यांच्या विरोधात बोलले म्हणजे आत टाकायचं. का त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल, संभाजी महाराजांबद्दल बोलले त्यावेळेला का त्यांनी हे केलं नाही? त्या लोकांना पोलीस प्रोटेक्शन देतात. मग आमचा हा प्रश्न आहे, जे कलाकाराचं काल नुकसान झालं त्या कलाकाराला ह्यांनी धमक्या दिल्यात, त्या कलाकाराला हे पोलीस प्रोटेक्शन देणार आहेत का?
ताई, हाच विषय आहे की तुम्ही ते बघितलेला आहे व्हिडिओ पूर्ण?
हो, आम्ही काल तो पूर्ण व्हिडिओ बघितला, ते कॉमेडियन त्याचं गाणं बघितलं आणि अतिशय सुंदर गाणं केलेलं आहे. आणि त्या कामराच्या गाण्यालाच एकनाथ शिंदे घाबरले. गद्दार तो गद्दारी होत आहे ना, गद्दाराला दुसरं काय नाव असू शकतं का? तुमचा बाप, तुमच्या बापाचं नाव मी माझा बाप म्हणून लावू शकते का? माझा बाप माझा बापच आहे. मग त्यात चुकीचं काय म्हणलं कामरानं? अगदी वस्तुस्थितीला धरून त्यांनी ते गाणं लिहिलं, ते म्हटलं, ते सादर केलं आणि संपूर्ण महाराष्ट्रभर ते गाजलं. खरोखर त्याचं ते जे काय होतं ना ते पटण्यासारखं होतं.
नाही, आता सत्ताधारी कुणाल कामरावर टीका करतायत, त्याचं ऑफिस फोडण्यात आलं. मात्र आता एक युक्तिवाद असा केला जातो की बाबा तुम्ही त्याची आज बाजू घेताय, मग ज्यावेळेस कंगना वगैरे बोलले होते त्यावेळेस काय कारवाई केली गेली?
कंगना राणावत ही काय लेवलला बोलली हे सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे. तेव्हा उद्धव साहेब हे CM होते, त्या पदाची काहीतरी गरिमा आहे आणि ती कुठल्या लेवलने जाऊन बोलली किंवा काय जे त्यावेळेसचा सगळा सीन आहे तो आपल्या सगळ्यांना माहिती आहे. मग त्याच्यावरती बोललो नाही असं कसं म्हणताय तुम्ही? आम्ही बोललोच ना.
आणि हे बोलणं कामच आहे, पण अशा पद्धतीने एखाद्याची नासधूस करणं, तोडफोड करणं, त्याला संपवण्यापर्यंत अटॅक करणं हे वस्तुस्थितीला धरून नाहीये. हे त्या अभिव्यक्ती स्वातंत्र्यावरतीच गदा आणण्यासारखं आहे. ही झुंडशाही आहे, ही गुंडशाही आहे, ही गद्दार सेनेची गुंडशाही आहे, त्याचा आम्ही निषेध करतो.
नाही, असंही बोललं जातं की आता त्याचे शोच पूर्ण महाराष्ट्रात होऊन देणार नाही.
अरे हे कोण लागून गेले त्याचे शो बंद पाडणारे? हा, तुम्ही आहातच कोण? तुम्ही गद्दार सेना आहात. तुम्ही काय उद्धव बाळासाहेब ठाकरेंची मूळ Shivsena नाही आहात, त्यामुळे तुम्ही कोण बंद पाडणारे? आमचे शिवसैनिक जिवंत आहेत ना, सगळ्या महाराष्ट्रात आहेत ते. पाडून दाखवा ना तुम्ही, बंद करूच शकत नाही. मुळात आम्ही पुण्यातच त्याचा शो घेणार आहोत. काय करणारे शिवसैनिक ह्यांचे? शिवसैनिक नाही, गद्दार सैनिक काय करणार आम्हीही बघतो ना.
ते गद्दार सैनिक म्हणलं जातं. अशीच कविता सादर केल्यामुळं हा खरा तर वाद होतो. काय म्हणतो
Kunal Kamra जे बोलले ते काही चुकीचं बोललेलं नाही आहे. त्यांनी एक मिमिक्री व्यक्त केलेली आहे. मोठमोठे राजकीय पुढारीसुद्धा एकमेकाशी बोलत असताना मिमिक्री करतात, तुम्ही त्यांचं काय करतं? हा जर तुमच्या विरोधात बोलला तर काही चुकीचे बोललेलं नाही आहे. आणि आम्ही त्यांच्या ज्या वाक्याचं आहे कवितेचं आम्ही समर्थन करतो आणि आम्ही कायम त्यांच्या पाठीशी आहो, कारण आम्ही सत्याच्या पाठीशी आहो. साहेबांनी आम्हाला सांगितलं आहे, जिथं सत्य तिथंच शिवसैनिक. ते जे बोलले ते योग्यच आहे, ते त्यांचा व्यक्ती स्वातंत्र्य अधिकार आहे बोलायचा आणि आम्ही कायम त्यांच्या पाठीशी उभे राहणार आहे आणि ह्या ज्या गद्दार सेनेचा आम्ही निषेध करतो.
तुम्ही? निषेध करताय, मात्र मी तुला विचार की आता ह्याच विषयावरून आता सभागृहात चर्चा झाली, त्यावेळी देवेंद्र फडणवीस हे म्हणाले की गद्दार आणि खुद्दार कोण ही आता जनतेनेच ठरवू दिलं निवडणुकीमधून.
भाजपने जर शिंदे सेनेचा हात धरला नसता तर गद्दार आणि खुद्दार याची नक्कीच जनतेला आणि किंवा सभागृहात जे वाक्य तुम्ही वापरलं देवेंद्र फडणवीसांनी, तर त्यांना नक्कीच याची लायकी कळून गेली असती. नुकतंच आजच सकाळी बघायला गेलं तर खासदार आहेत ठाण्यातले नरेश म्हस्के, त्यांनी एक शब्द वापरला, सापाच्या शेपटीवर पाय देऊ नका नाहीतर हा डसेल. हा साप कोण नेमका? तर साप म्हणजे उपमुख्यमंत्र्यांना ते साप म्हटले आहेत का, याची त्यांनी शहानिशा करावी. आणि तो डसणार कोणाला तर सामान्य जनतेला, कलाकारांना. कलाकार हे हिंदू हृदय सम्राटही होते, उद्धव साहेबही होते. त्यामुळे ही Shivsena कलाकारांच्या पाठीशी कायमच उभी आहे. जर ते काही शो होऊन देणार नसतील तर सांस्कृतिक मंत्री असेल, गृहमंत्री असेल, यांनी राजीनामा द्यावा, आपलं अपयश सिद्ध करावं. आणि त्यानंतर आमची ठाकरेंची Shivsena आहे, ती Shivsena अशा कलाकारांना कायम पाठीशी उभी राहील, त्यांना संरक्षण देत राहील.
Kunal Kamra प्रोडक्शन देणार तुम्ही?
Kunal कामराला प्रोटेक्शन यांनी नाकारावं. माझं हेच म्हणणं आहे की गृहमंत्री असेल किंवा सांस्कृतिक मंत्री असेल, यांनी Kunal कामरांसारख्या अनेक कलाकारांना संरक्षण नाकारावं. त्यांना सांगावं की तुम्ही कलाकार नाही, कलाकार असताना तुम्ही हे असं काही करू शकत नाही. त्यास आमची Shivsena कायमच त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभी राहील, कारण की Shivsena ही कलाकारांच्या पाठीशी कायमच उभी राहिलेली आहे.
शिवसैनिक कलाकारांच्या पाठीमागे उभे राहिले म्हणतात. आता Kunal कामराचा आता हे सैनिक बोलतायत आपले किंवा पुण्यात आम्ही शो घेणार, काय नेमकं नाही?
कसं आहे माहिती आहे का, कलाकारालाच कलाकाराचं दुःख कळतं. बाळासाहेब ठाकरे, उद्धव साहेब हे सगळे कलाकार आहेत. आता हे जे शिंदे आहेत ना किंवा शिंदेची जी सेना आहे, ह्यांचा राजकारणाशी म्हणा किंवा कलाकारांशी तसा काही संबंध नाही. हे गद्दारीतनं गोळा झालेले मुंगळे आहेत, म्हणजे गुळ आला पैशाचा आणि हे सगळे मुंगळे जमा झालेत, त्यामुळे ह्यांचा तसा काही संबंध नाही आहे. ह्यांनी नुसतं खोक्या सरकार केलं आहे, योजना चुकीच्या आणल्यात, ऑलरेडी नागरिक यांना वैतागलेत. आणि आत्ता यांनी जी घटना घडली नाही कामराची, ह्याच्यामध्ये तर महाराष्ट्रातल्या प्रत्येक माणसाच्या डोक्यात हे बसलेत. ज्यांनी चुकीचं केलेले, का चुकीचं केले? तर तुम्ही काय भारताने दिलेल्या अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर गदा आणता का? मग ह्याच्या आधी त्यांच्यातले पण अनेक लोक नाही ते बरगळलेत. तो नितेश राणे, निलेश राणे काही बडगवतोय, त्याच्यावर नाही कोण कारवाई करत. किती घटना सांगू आपण? म्हणजे ह्याच्यामध्ये असक्षम गृहमंत्री आणि मुख्यमंत्री ह्यांनी पहिला राजीनामा दिला पाहिजे या घटनेमध्ये. हा असा सर्वात पहिली मागणी आमची या विषयामध्ये.
तर आपण पाहिलं की Kunal कामरावरून एका बाजूला शिंदे गट आक्रमक होत असताना दुसऱ्या बाजूला आता उद्धव ठाकरे यांच्या Shivsena कडून कामराला आम्ही संरक्षण देऊ, त्याचे शो देखील पुण्यात आयोजित करू असं सांगण्यात येत आहे.